ला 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 ला. हा? काय ग, काय झालं?
तुम्हाला माहितीये, माझ्या मैत्रिणी काल मॉलला फिरायला गेल्या होत्या, मॉलमध्ये.
मग काय झालं त्याचं? मॉलला गेलं तर
मला वाटलं तुम्ही बघितलं असल.
मग काय मी त्यांच्याबरोबर जाणार होतो का फिरायला?
तसं नाही, मला वाटलं तुम्ही बघितले, तुम्ही म्हणचाल की तू जा म्हणून.
अगं तुला जायचं होतं मॉलला तर तुझं तू जायचं होतं, काय मला कशाला तू मध्ये हे करायची गरज आहे?
पण मला वाटलं तुमची इच्छा असेल, तुम्ही तोंडानं म्हणचाल की तू जा म्हणून.
मग असं पण मी आता मी नाही बोललो तर तू कधी खायची राहतीस? जेवतीसच ना. तसं तुला कुठली गोष्ट आणायची असेल तर तू काय मला विचारून आणते, मग तू स्वतः स्वतः आणते ना.
पण तुम्हाला इच्छा वाटली पाहिजे ना, तर मी जाणार ना.
हे बघ, तुला भांडण करायचं असलं तर सांग जा, उगाचच तू नको त्या उगाचच फानगाड्या पुढे जाऊ नको. चांगलं माझं माइंड होतं, उगाच डोक्याला ताप करून ठेवला.
आता परवा आपण गाडीवर बसून मस्तपैकी येत होतो, आठवतंय?
हा, आता गाडीवर नाही येत होतं मग काय झालं?
तिथं पाणीपुरीची गाडी होती आणि ती पाणीपुरी माझ्याकडे बघत होती, मी त्या पाणीपुरीवालीकडे बघत होते. आणि ती पाणीपुरी माझ्याकडं, मी पाणीपुरीकडं, पाणीपुरी माझ्याकडं, मी पाणीपुरीकडं.
कशाला?
मला वाटतं तुम्ही बोलचाल की जाऊन खा म्हणून.
आता गाडीवर नाही येत होतं, थांबवायला सांगायची ना गाडी, थांबवा म्हणायचं गाडी.
पण तुमची इच्छा झाली पाहिजे की मी पाणीपुरी खावी. तुमची इच्छा, तुम्हाला असं वाटलं का की मी पाणीपुरी खावी म्हणून?
मला अगं पण तुला पाणीपुरी खायची हे मला कसं स्वप्नात कळणार का? मला कसं समजणार?
तुम्हाला वाटलं असतं मी लगेच जाऊन पाणीपुरी खाल्ली असते. किती उशीर पाणीपुरी माझ्याकडं, मी पाणीपुरीकडं, पाणीपुरी माझ्याकडं, मी किती उशीर ग बघत होतो. तुमची काही इच्छा झाली नाही की बोलायची की जा भैया तुला पाणीपुरी खायची, जा पाणीपुरी खा, जा जा तुला मॉलला जायचं मैत्रिणीसोबत, जा तू मॉलला फिरायला जा. अशी तुमची इच्छा कधीच होत नाही का?
अगं तुला जायचं तर तू जा ना, मी कुठं तुला नाही म्हणलो, मी अडवली तुला? तुला पाणीपुरी खायची तर मला सांग, गाडी मी चालवत होतो, तू मागं बसली, आता मला कसं समजणार की तुला पाणीपुरी खायची?
परवा
<coughs> रस्त्याने 40-50 गाड्या दिसते त्या, सगळं पूर्ण रस्त्याच्या हायवेच्या हायवे सगळं. <coughs>
पाणीपुरीचं ती पाणीपुरी माझ्याकडे बघत होती,
मला सांग, पाणीपुरीच्या व्यतिरिक्त किती स्वीट्स, किती हॉटेल्स, काय काय सगळं रस्त्याने होतं.
छान ते माझ्याकडे बघत नव्हतं, पाणीपुरी माझ्याकडे बघत होते, मी पाणीपुरीकडे.
अच्छा, मग पाणीपुरी काय डोक्यावर पडलेली बाय यार.
हे सगळं ठीक आहे. परवा आपण यात्रेत गेलो होतो, आठवते?
कुठल्या यात्रेत आता?
आपल्याकडे भरतो ना.
तुला भांडण उकरून काढायचं का काय?
तसंच झालं परवा. परवा तो पाळणा होता माहितीये, तो मोठा पाळणा, तो गोलवाला, ते भिंगरीचा तो गोलवाला पाळणा होता मोठा, बघितलं तुम्ही?
हा, आता त्या पाळण्याचं काय झालं? जत्रेतलं म्हणते ना परवाचं.
हा, तो पाळणा तुम्ही बघितला होता ना?
हा, त्याचं काय झालं?
तुम्हाला काय वाटलं नाही?
अरे यार तुझं ना आता काय, तो काय पाळणा मी चालणार होतो का काय?
नाही. मग तुम्हाला काय नाही वाटलं?
आता मला काय वाटायचं त्याच्यामध्ये?
मला असं वाटलं की तुम्हाला इच्छा होईल की हिनं पाळण्यात बसावं, म्हणजे मी तुमची इच्छा नाही झाली की मी पाळण्यात बसावं?
अगं तुला बसायचं होतं तर मला बोलायचं ना, मला बोलायची पण गरज नाही. तू स्वतः जाऊन बसू शकत होती. पाकिट तुझ्याकडं, पैसे तुझ्याकडं, मला कशाला उगाचच मध्ये घेते तू?
मला उमचाळतं हो, मला असं वाकाऱ्या येते, त्या उलट्या होते त्या अशा, आणि डोसकं लय दुखतं. तुमची इच्छा झाली असती म्हणजे मी बसली असती, मग तुम्ही पण माझ्यासोबत बसले असते. कारण तुमची इच्छा झाली असती म्हणजे तुम्हालाही बसायचं होतं, तुम्ही पण बसले असते, मी पण बसले असते. मग मी अशी पकडून डोळे बंद करून बसली असते आणि मग माझी इच्छा पूर्ण झाली असती पाळण्यात बसायची. पाळण्यात पण नाही मला बसवलं परवा. तुमची इच्छाच नाही झाली का? एवढा तुम्ही मस्तपैकी मला त्या जत्रत घेऊन गेला फिरायला, नुसतं फिरवून आणलं.
एवढं चांगलं चॉकलेट खाल्लं ना, ती सुद्धा कडू झालं बघ तोंडातलं माझ्या. तुझं हे बोलणं ना कधी कधी माझं मस्तक हलतं असं.
परवा मार्केटला गेलो होतो, आठवतंय?
मी कधी घरात येतोय आणि तू कधी तुमच्या करते असं तुझं होतं का?
हे ठीक आहे, परवा मार्केटला गेलतो आपण, आठवते? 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 तिथं बाहेर त्या पुतळ्याला साडी नेशिवली होती, ते आठवते? किती सुंदर साडी दिसत होती ते त्या पुतळ्यावर.
आता तुला ती साडी घ्यायची होती, मी म्हणाय पाहिजे होतं की ती <coughs> साडी तुला घे आणि तुझ्यावर खूप छान दिसेल आणि तुला खूप चांगली दिसेल.
मी स्वतःहून बोलणं चुकीचं वाटतं ना? तुम्हाला वाटलं पाहिजे की तुझ्यावर ही साडी किती छान दिसेल, ही साडी घेऊया का ग, तर तुम्हाला का नाही वाटत?
आता तुला पाणीपुरी खायची?
त्या दिवशी पाणीपुरी माझ्याकडे बघत होते, मी पाणीपुरीकडे बघत होते. आता काय माहिती, आता तिथे गेल्यावर समजेल.
बर, आता तुला साडी घ्यायची?
त्या दिवशी मार्केटमध्ये ती साडी माझ्याकडे बघत होते, मी साडीकडे बघत होते, तेव्हा तुमची काय इच्छा झाली नाही की ती साडी तू घे, ती साडी तुला छान दिसेल? तुम्हाला असं कधीच वाटत नाही का?
आता तुझ्या मोर काय डोकं सापडून घ्यायचं का? तू गाडीवरती बसली, तू गाडीवरनं येताना पाणीपुरी बघितली, त्याच्यात आता मला कशी समजणार की तुला ती पाणीपुरी खायची आहे? त्या बाईनं साडी नेसलेली आहे, ती पुतळा, त्या पुतळ्याला साडी नेसून ठेवली, तीच साडी तुला आवडली, तीच तुला घ्यायची आहे. आता हे माझ्या मनामध्ये अगोदर मला समजणार.
किती छान होती ती साडी, फक्त ग 25,000ची.
नाही घेतली. तुमची तुमची इच्छा आता मला कसं वाटतं, तुम्हाला हे पाकिट घेऊया का, तुम्हाला तो बेल्ट घेऊया का, ए तुम्हाला हा शर्ट कसा दिसतोय, अशी मी विचार करते ना, मला इच्छा होते. तुम्हाला का नाही इच्छा होत?
जिंदगीत मी असं तुझ्यासारखं 25,000ची साडी
किती छान स्टेटस बनतं, स्टेटस स्टेटस. पण तुमच्यासाठी मी तुम्हाला हेअरस्टाईल कशी ठेवायची ते मला सुचतं.
तर मी बोललो ना तर परत तुला राग येईल, अजून उगाचच माझं डोकं खाऊ नको.
म्हणजे मी विचार करते ना, तुम्हाला हा शर्ट छान दिसेल का, तुम्हाला ती पर्स छान दिसेल का,
मी उघडा सुद्धा चांगला दिसतो, काय प्रॉब्लेम नाही मला. हे तुझ्यासारखं ना म्हणतात ना, हा मी जाईल उघडा सुद्धा.
भैया आता कशी तुमची इच्छा जागृत, आता कशी तुमची इच्छा जागृत झाली, मला उघडं फिरायचंय, तसं तुमची इच्छा नाही झाली की हिनं ती साडी घ्यावी, हिनं ती पाणीपुरी खावी, हिनं पाळण्यात बसावं, गारा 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 झोकं घ्यावं,
25,000ची. अगं पाणीपुरी खाणं, पाळण्यात बसणं, साडी घेणं, हे सगळं इथपर्यंत सगळं ठीक आहे, पण 25,000च्या साडीपर्यंत तू मजल मारती
मोकळं फिराय का नाही? पण बिनकापडाचे फिराय का सलमान खान आहे का तुम्ही?
म्हणजे मी 25,000च्या साडीचं तुला म्हणायला पाहिजे होतं, <laughs> घेते का, घे ना तेवढी साडी तुला, आणि किती चांगली साडी आहे.
नाही पण काही बिघडतं का तुमची इच्छा झाली तर? काय बिघडतं? बिघडतं? एखादी शेजारची बाई आली छानपैकी अशी नवीन साडी बिडी ड्रेस घालून, कसं म्हणतात, अरे वा वहिनी आज लई सुंदर दिसताय, तेव्हा कसं तोंडातनं निघतं? तेव्हा तुमची इच्छा कशी जागृत होते बोलायची, अरे वा वहिनी आज नवीन साडी वाटतं, छान दिसताय.
अगं तो एक बोलण्याचा प्रकार असतो. तसं बोललो म्हणजे लगेचच ती वहिनी काय मला म्हणत नाही, वा भाऊजी किती गोड तुम्ही, म्हणून अशी मला लगेच चिपकून बसत नाही तिथे, समजले ना? ते एक बोलण्याचा एक भाग असतो, बोलण्याचा एक प्रकार असतो, जरा बोलायला शिक पहिलं.
मग मला बोला ना, अय्या तुझ्या साडी किती छान दिसते, अय्या तुला ही घेऊया का, अय्या ते तिला कसं लगेच तुमच्या लक्षात येतं, अरे वा तुमच्या कसं लक्षात येतं ती नवीन साडी आहे, ते नाही ते नाही, तुम्हाला कसं माहिती?
मग तुला बघ 500, 600, 1000, 1,500 पर्यंत ठीक आहे, 2,000 पण ठीक आहे, पण तू आता जर आता 25,000ची साडी म्हटल्यावर <laughs>
तिने चांगला मेकअप केला, अरे वा वहिनी आज मेकअप वाटतं, आज कुठे फिरायला, ते कसं तुम्हाला सुचतं?
असं वाटतं कधी कधी ना गळा दाबावं, पण कसं काय कसं आणि काय ना, कधी कधी असं वाटतं ना माझं डोकं भिताडाला आपटून
जा फोड जा, आता झाली माझी इच्छा, जा फोडा.
चांगलं चॉकलेट खाल्लेलं, चॉकलेट सुद्धा तोंडात कडू झालं हो. रोज काय ना काहीतरी, रोज काय ना नवीन काहीतरी. आता मी गाडीवरून येत असताना पाणीपुरीची गाडी दिसली. अहो ह्या शहरामध्ये लाखो दुकानं, लाखो हॉटेल्स, लाखो साड्यांची दुकानं, लाखो गर्दी, भाजीपाला, मंडई फिंडई सगळं रस्त्याला लागतंय. आता मला सांगा, ह्या सगळ्यांमधून गाड्यांचे शोरूम आहेत, गाड्यांची दुकानं आहेत, छोटं मोठं सगळं काय स्पेअर पार्टपासून ह्या सगळ्यांच्या मधून एक छोटीशी पाणीपुरीची गाडी मला दिसली नाही म्हणजे मी किती बुद्धू माणूस आहे बघा तुम्ही.
सगळं वाटलं पाहिजे.
जे दिसल ते विचार करायचा की हिला पाहिजे असेल का नाही. मग ते मला विचारायच्या आधीच मला म्हणायचं की हे घे तुला, असं बोलायचं ना. तुला हे हवंय का, तुला ते पाहिजे का, हे तुमचं कर्तव्य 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 कर्तव्य.
ती बाई पुतळा जे साडी नेसलेली होती, तशा लाखो साड्या दुकानं वगैरे रोडला आहेत, तर त्यातली जी तुला 25,000ची साडी आवडली, लांबूनच तू ओळखली की ही 25,000ची साडी आहे, तर तिथंच माझी गाडी थांबली पाहिजे होती आणि मी तिथंच म्हणायला पाहिजे होतं की एक साडी घे, आणि मग ती साडी तू घे आणि घे आणि घे फक्त.
असं किती सुंदर, मस्त ना, मस्त. वाव.
काय डोक्याला यार हेड्या काय या घरात खरं. तुम्ही सांगा, हे सगळं होतं का? होतं का? हे पॉसिबल आहे या सगळ्या गोष्टी? कुठं ताळतंत्र जरा तरी जुळतंय त्याच्यामध्ये?
म्हणजे तुमची इच्छा आहे आता मी चिडावं आणि मला राग यावा आणि मग मी जेवण बनवू नये का यावा?
राग तुला नाही, तू मला राग आणलास, मला राग आणला, मला राग आला.
नाही, आता मला समजलं समजलं. मला राग यावा, मग मी फुगून रुसून बसावं आणि जेवणच बनवू नये, मग तुम्ही मला बाहेर हॉटेलला घेऊन जाणार जेवायला. मला समजलं समजलं, मला समजलं.
आयला डोकं.
आय्या, आपण बाहेर जाणार जेवायला, काय खायचो?
म्हणजे तू मला राग आणलास आणि आता तू ठरवलंस की त्याच्यावरती मलमपट्टी करायची आणि परत आपण स्वतः फुगून बसायचं, आपण स्वतःच भांडणं करायची, आपण स्वतः फुगून बसायचं आणि मग आपण घरात जेवणच बनवायचं नाही
हा, म्हणजे तुम्ही आता आता आपण जाऊया ना. तसं नाही, तसं नाही. बरं, आपण प्रॅक्टिकल करूया ना. ठीक आहे, मी जेवण नाही बनवत आता, मग आपण बाहेर जाणार ना जेवायला.
आणि मग बाहेर हॉटेलला जेवायला जायचं.
<laughs>
वा,
काय ऑर्डर करूया?
कुठल्या शाळेत शिकली तू?
मी एके शाळा.
मी जेवण बनवतो माझं मी आणि आपण जेवू घरामध्ये, काय प्रॉब्लेम नाही.
जा मग मस्तपैकी चपाती आणि पनीरची भाजी बनवा गो.
मी बनवतो बोललं की लगेचच कशी काय तयार झाली? जा जेवण बनव जा.
मी डाळ भात बनवणार. मला राग आलाय ना, <laughs> मला राग आलाय.
मला तुझं जेवण जेवायचं नाही. राग तुला आला की राग तू मला आणलास.
खिचडी नाही तर डाळ भात बनवते. आता माझं मस्तक चालत नाही, लय गरम झालंय. हा फुटेल कवा बी. मी डाळ भात नाही तर खिचडी बनवते. ओके ठीक आहे, खिचडी बनवते, खिचडी खिचडी. लय
असं वाटतं ना 2-4 लाफ लावून द्यावं होतं ना तुला, पण हात तो आवरावा लागतो कधी कधी.
कोणाला व, कोणाला व?
मला स्वतःला म्हणतोय मी ग, तुला नाही म्हणताय, मला स्वतःला.
काय बरबाळत आहे का, काय बराळत आहे का? बरं मी खिचडी बनवून. लय डोकं दुखतंय, लय डोकं दुखतंय. आई गं.
काय डोक्याला हाड्या काय यार या घरामध्ये. मस्त बसलो होतो, चांगलं चाललं होतं सगळं, डोकं पिसवलं यार बाईने माझं.